मगाशी आपण जी पिंड बघितली वरचा रस्ता तो हा. सर्वप्रथम सर्वांना जय श्रीराम. सर्वांना स्वागत आहे आपलं Swarajya durg bhatkanti. आज आपण आलो नाशिकमध्ये असा एक किल्ला जो किल्ला इतिहासात खूप गाजलेला. 6 वर्ष हा किल्ला लढत होता. 600 मावळे आणि 30 ते 40 हजार गनिम, तरी हा किल्ला अजिंक्य राहिला. हाच तो रामशेज किल्ला. आपल्याबरोबर ह्या किल्ल्याची भटकंती करायला आलेले आहेत प्रेशा, रेशवी, परेशदा, प्रेशा वहिनी, सॉरी रेश्मा वहिनी आणि विशालदादा. तर आज हा गड आपण सर करायला आलो आहोत. गडाचा इतिहास माहितीच असेल तुम्हाला, जसं थोडक्यात सांगितलेलं आहे. तर चला बघूया गडावर आपल्याला काय काय अवशेष बघायला भेटत आहेत ते. तर चला बघूया. चला इथून आपण गडाच्या पायऱ्या पायवाट चढणार आहोत. हा गडाचा सूचना फलक आणि समोर दिसतो आपल्याला गड. इथं आल्यावर आपल्याला गडावर काय काय बघायला भेटतं त्याची माहिती दिलेली आहे. हे बघा. आणि हा आहे गडाचा नकाशा.
तर हा एवढासा पॅच बघा थोडक्यासाठी, केवळ तर पाणी असल्यामुळे.
नाही नाही, काठी नाही पकड. मला क्लिप पकडायची आहे ग.
आपण काही जे दगडांचे पॅचेस आहेत, तर शेवाळ वगैरे आहेत, तो पार केल्यानंतर आपण इथे येतो. बरोबर भगवान श्रीराम मंदिर हे समोर आहे आणि मंदिराच्या बरोबर बाजूला ही एक गुफा आहे. ह्या गुफेतून एक रस्ता सरळ वरती प्रवेशद्वारावर जातो. आता इकडनं आपल्याला जायला भेटणार नाही, पण तरी आपण हे गुफेची तुम्हाला थोडीशी हे दाखवतो, प्रकृती कशी आहे गुफा ती त्या प्रकारे. ह्या गुफेत शिवपिंड पण आहे इथं, हे पहा, हे शिवपिंड. आणि हे एक वाट आहे छोटीशी इथं समोर, ते आपल्याला बरोबर दिसते वरतून. इथं बघा पायवाट आहे वरती, हे आता आपण वरतून बघून येऊया. वरतून उतरायला भेटेल की नाही माहीत नाही, स्लिपरी आहे इथून वरती थोडक्यात. बरोबर गुफेच्या अगदी बाजूलाच आहे हे बघा.
गुफा शिवपिंड बघितल्यानंतर आपण आलो आहे प्रभू श्रीराम यांच्या मंदिराजवळ आणि मंदिराच्या भिंतीला आपल्याला एक शिलालेख दिसतो. आता दाखवतो तुम्हाला. हा बघा, बरोबर मंदिराच्या भिंतीलाच आहे. चला आपण जाऊ मंदिरात.
लवकुशच्या बाबू आजोबा गडावर.
ज्यावेळी प्रभू श्रीराम वनवास होते त्यावेळी त्यांचे वास्तव्य इथं होते. एक छोटीशी खोली त्या काळातली. हॅलो, हा हॅलो, हे बघा, आता इथं थोडेफार राहतात. आणि ही हनुमानाची मूर्ती समोर. मंदिराच्या अगदी बाजूलाच आपल्या एक मंदिराच्याच खाली बाजूनी आतमध्ये जाण्यासाठी जागा आहे. इथं पिण्याच्या पाण्याचा कुंड आहे समोर. हे बघा, मंदिराच्या बरोबर दरवाजासमोर बघा पादुका आहेत दगडात कोरलेल्या. आता आपण जातो गडावर प्रवेश करण्यासाठी. इथून वरती जाण्यासाठी रस्ता आहे, तर आपण जातो इथून. चला बघूया, आता थोडासा मुख्य प्रवेशद्वारात प्रवेश करत आहोत आपण. गडाचा प्रवेशद्वार,
हे घ्या बिना मिठाची. त्या दोघींना. हा, बिना मिठाची.
इकडे ध्वजस्तंभ आहे समोर.
तिकडे हवा आहे बघ.
इथं आपण जातो आहोत आता पाण्याचे टाके बघायला.
आता घ्या.
रेश्मा, तू आधी खाली उतर.
नाही करायची हा?
कमान बघा, दरवाजे कसे.
अगं लागेल, चल. गोरी पण उतर उतर, उतरू दे ना तिला आधी. ए थांब गं.
रेश्मा, बसा तिथे, हवा लागेल.
तो घोगो समोर.
एक पाण्याचा टाका आणि त्याच्या आतमध्ये अजून पाणी टाका आहे. तर हे दगड्या इथं कुठं बांधकाम केलेलं असतील होत्या वाटतं त्या काळात, त्या सध्या पडत झाल्यात. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला ही एक तटबंदीमध्ये खंदक आहे समोर. ही तटबंदी बघा, नक्की कशासाठी बांधलेला हे सांगताना ना आपल्याला. तर आता आपण जात आहोत हत्ती दरवाजा आणि चुन्याचा घाणा बघायला. बघा इथे चुन्याचा घाणा लिहिलं आहे, हे चुन्याचा घाणा इथं आहे. आणि आपण आता जातो हत्ती दरवाजाकडे. समोर हत्ती दरवाजा आहे आणि पुढे खंदक, हा पूर्ण खंदक आहे समोरपर्यंत. हा सेम. तर इथून गेल्यावर आपण हत्ती दरवाजा बघायला जाऊया. त्या अगोदर पहिलं आपण जाऊया तटबंदीवरनं बघू.
ऐकणार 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 काय ऐकत नाही, कळलं? पण नेक्स्ट टाइम खरंच मोबाईल.
जातो हत्ती दरवाजाकडे.
हा मस्त हवा लागते.
हा दरवाजा हत्ती दरवाजा म्हणून दरवाजा नाव आहे. आणि इथून आपण ते खाली मगाशी जे बोललो ते इथं. चला आपण जाऊन येऊया. ते बघा, हे मगाशी आपण जी पिंड बघितली वरचा रस्ता तो हा. दरवाजाच्या कमानीवर जे दगडी नक्षीकाम आहे बघा, पूर्ण जे संपूर्ण दगडात कोरलेलं हे नक्षीकाम आहे समोर आहे. आणि हे दोन शिल्प बघा वरती फुलाच्या आकारासारखे, जे अर्धे तुटलेत आणि अर्धे आहेत. चला आपण जाऊया आता पुढे. इकडून आपण वरती आल्याच्या नंतर उजव्या बाजूला आपल्याला गणेश कुंड बघायला मिळते. समोर इथं पायऱ्या आहेत समोर, हे तटबंदीचे अवशेष पूर्ण बाजूचे आहेत. गणेश कुंडच्या वरच्या बाजूस आपल्याला चार टाक्यांचा समूह दिसतो समोर.
समोर दिसतोय तो भोरगड आणि हा साईडला देहरगड, जो आपण हल्लीच सर केला. आणि या साईडला तर तटबंदीचे पाऊल खूण आहेत. आणि आपण जातो चोरखिंड दरवाजा बघायला वरती. आपण या साईडने आल्याच्या नंतर आपल्या बरोबर गडाच्या दुसऱ्या बाजूस एक चोरखिंड दरवाजा दिसतो.
तो कोण होता? नाही की मीच घेतलेला.
हा बघा,
तेजू
ए तुझ्या मोबाईल
बॅग आहे देऊ. तेजू होता, तेजू.
हा हा चोरखिंड दरवाजा, तो जातो हा दुसऱ्या बाजूस. म्हणून त्यावेळेस उतरायला जागाही होती, पण ते सध्या पायऱ्या तुटलेल्या दिसत आहेत. पाहू शकता तुम्ही, चोरवाटही बोलू शकता त्या गडाची. चोरखिंड दरवाजामध्ये वरच्या बाजूस आपल्याला फुलाचं शिल्प दिसतंय. हा बघा, चोरखिंड बघितल्यानंतर वरती आल्याच्या नंतर आपल्याला इथं 3 पाणी टाके दिसतात. बघा, मोठे टाके आहेत गडावरचे. तर आपण आलो आहोत
कुठे पण लावतो, त्याचा बोर्ड इथे लावलाय.
भवानी मातेच्या मंदिरात. इथं
चला त्याच्यावर नाही ग, एक इकडे आणि इकडे, इथे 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 नको, खाली मग दिसणार नाही.
आपण हे देवीचं मंदिर बघितल्यावर तुला महाराजांची मूर्ती आहे समोर, ही बघा.
खाली नाही, नाही दिसत इथे उभे.
आणि त्यानंतर पुढे आपण
हा हा इथे जा प्रेशा.
तर हा बाकीचा मोकळा पठारावरती पूर्ण
अरे प्रेशी त्याला समजतं का?
संपूर्ण.
नको काढू सांगितलं ना. आता काढून टाका मग पूर्ण. मग इकडे काढा, मग चप्पल इकडे घ्या. हा मग इकडे घे, चल इकडे घे लवकर.
आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे, ते बघूया आपण.
मग तो व्हिडिओ परत देतो, चल पाया पडेल.
आपण महाराजांची मूर्ती बघून इथून वरती आलो. वरती आलो आपल्याला 3 पाणी टाके दिसतात.
सध्या संवर्धन करून स्वच्छ केले. हा त्या पाण्यातला गाळ आणि हा समोर जे दिसत आहेत हे रामशेज किल्ला. या किल्ल्याचे किल्लेदार यांचा वाडा, या वाड्याचे अवशेष समोर दिसत आहेत. आपण किल्लेदारांचा वाडा बघितल्यानंतर वाड्याच्या पुढच्या बाजूस ह्या पाण्यात टाक्या दिसतात. किल्लेदाराच्या वाड्यांचे अवशेष आणि त्याच्यामध्ये ही एक जागा आहे. कोणाला का माहीत आहे तर नक्कीच आम्हाला सांगा आवर्जून ही कोणती जागा आहे, जे किल्लेदाराचे वाडा आहे त्याच्यामध्ये. ज्यावेळी आपण गडाच्या वरती येतो गडावर, तर महाद्वारातून जे एंट्री करतो तर समोर आपल्याला दिसतो हा टिळणीचा बुरुज आणि शामेचे अवशेष आहेत आणि समोर आपल्याला तो ध्वजस्तंभ आहे. तर आपण तिथं आपण जात नाही, आपण निघतो आता समोर. आणि काही पाणी टाकेत आणि चौकेत तर बघा शामियानाचे अवशेष आहे. बघा.
थांब बबुड्या.
झाला आमचा आजचा नाशिकमधला अजिंक्य असा रामशेज किल्ला. गडावर खूप काही बघण्यासारखे आहेत. पाण्याचे टाके, दोन हत्ती, दोन दरवाजे आहेत. त्यानंतर बुरुजांचे अवशेष आहेत, चोरदिंडी, चुन्याचा गाणा, मेन म्हणजे हत्ती दरवाजा. हत्ती दरवाजातून तुम्हाला थोडं पुढे गेल्यावर एक अशी गुफासारखी दिसते, ती खाली शिवपिंड दिसते समोर. परत प्रभू श्रीरामाचं वास्तव्य असलेल्या गडावर त्यांचं मंदिर, परत किल्लेदारांचं वाडा, वरतून काही पाण्याचे टाके आणि भवानी मातेचं मंदिर, शिवाजी महाराजांची मूर्ती व पायरी मार्ग.
थांब बाबू.
जो सध्या पावसामध्ये थोडा कठीण वाटतो काही पॅचमध्ये. तर कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा, आवडल्यास नक्की कमेंट करा. तर सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय गडकोट, हर हर.